नमस्कार. आजचा एपिसोड छोटासा आहे. श्रीदेव लक्ष्मी केशव किंवा श्री लक्ष्मीकेशव देवस्थान कर्ले ते थिबा राजवाडा ही छोटीशी केलेली पायी केलेली टूर. तर आम्ही काही कामानिमित्त इथं आलो होतो कर्ल्याजवळच, रत्नागिरीपासून अतिशय जवळ असलेले कर्ले हे गाव. तर आम्ही कधी मंदिरात आलो नव्हतो, तर इथं आलो या निमित्ताने, काही कामाच्या निमित्ताने. इथं एक गणपती मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी छोटी गणपतीची मूर्ती आहे. बघा, अतिशय छान दिसते. तिथूनच आम्ही थोडा वेळ बसलो मंदिरामध्ये, एक पाच मिनटं, आणि तिथून श्री लक्ष्मीकेशवाच्या दर्शनाला निघालो. आता श्री लक्ष्मीकेशव देवस्थान हे कर्ल्यातल्या काही घराण्यांचं कुलदैवत आहे अशी माहिती तिथेच आम्हाला वाचायला मिळाली. अतिशय शांत ठिकाण आहे. बघा, श्री लक्ष्मीकेशव देव इथं स्थानापन्न आहेत. अतिशय शांत सुंदर मूर्ती आहे. नित्यपूजा इथे होत असते. इथे आम्हाला श्री लक्ष्मीकेशवाची आरती आणि स्तोत्रसुद्धा वाचायला मिळालं. संस्कृतमध्ये आहे, छान आहे. बघा, ही ती मूर्ती आहे. नित्य लोक इथे येत असतात. लांबून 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 अनेक लोक इथे दर्शनाला येतात. आणि आम्ही थिबा राजवाड्याकडे चालत जाण्याचं ठरवलं होतं. इथं बाजूला मंदिराच्या बाहेर भक्तनिवास म सुद्धा आहे, मंदिराच्या मागच्याच बाजूला. तिथेसुद्धा येणारे भक्तनिवास, भक्त लोक काही सोयीनुसार आपापले राहू शकतात. तर आम्ही बाहेर पडलो मंदिराच्या वाटेत वड पिंपळाचं एकत्र असलेलं झाडसुद्धा बघायला मिळालं आणि आम्ही मार्गक्रमण करत चालत निघालो. अतिशय मजा येत होती. चालत जाण्याचा हा पहिल्यांदाच अनुभव होता. आपण नेहमी ऐकत असतो की घाटीचा मार्ग आहे, पण कधी मुद्दाम जाण्याची वेळ येत नाही. तर कामानिमित्त आलो होतो, थोडा वेळ शिल्लक होता, दोघं तिघं आम्ही होतो. तर आम्ही आता या वाटेने निघालो होतो वरती. एक पंधरा ते वीस मिनटात आम्ही कर्ल्यातून थेट थिबा राजवाड्याच्या परिसरात पोहोचणार होतो. वाटेत सावली होतीच, पण दोघं तिघं असल्यामुळे गप्पा मारत आम्ही एक दोन एकशे पायऱ्या असतील अंदाजे आम्ही घाटी चढत वर निघालो. वाटेत घाटी चढता चढता निसर्गाचे अनेक रूपं बघायला मिळत होती. भाट्याची खाडीचा व्ह्यू दिसत होता. अतिशय छान वाटत होतं. तुम्ही सुद्धा कधीतरी ऐकत असाल, पण आपण या वाटेने येत नाही. मुद्दाम कधीतरी जा, अतिशय चांगलं आहे. चालण्याचा व्यायाम देखील होतो आणि एक वेगळ्या प्रकारचा अनुभव होतो, आनंद देऊन जातो. तर आम्ही आता शेवटला आलो आहे इथे थिबा राजवाड्याकडे. बघा, तुम्ही सुद्धा या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.